शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आता इथं हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण औषधी घ्यायची आहे फवारा. त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं फवारा घेण्यापूर्वी आपण बघा इथं औषधी घेतलेली आहे. तर यामध्ये इमामेक्टिन घेतलं आहे वीस ग्राम आपण अळीसाठी. त्याच्यानंतर वाढरोधकसाठी डोंगल घेतलेला आहे आपण इथं सात मिली. झिंकॉल घेतलेला आहे आपण इथं, झिंकॉल घेतलेला आहे याच्यात टॉनिक म्हणून आहे पंधरा मिलीचा डोस प्रतिपंप. त्याच्यानंतर आपण घेतला आहे थायफोनेट मिथाईल सत्तर डब टक्केवालं, ते घेतलं आहे आपण पन्नास ग्राम प्रतिपंप. आणि त्याच्यानंतर आपण इथं फवारा चालू केला आहे. याचं सर्वांचं पाणी केलं वेगवेगळ्या बकेटमध्ये आणि आता फवारणी आपण चालू केली आहे अशा प्रकारे. आणि तीन छिद्राचा नोजल आहे, पेट्रोल पंप आहे अशा प्रकारे. एकदम जबरदस्त फवारा बघू शकता आपण. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फवारणी घ्या. आणि आता हरभऱ्याची जी पोझिशन आहे ही पोझिशन फुल अवस्था आहे कुठं कुठं, हे बघा अशा प्रकारे फुलाची कळीची अवस्था आहे, आपण बघू शकता. फुल आहे अशा प्रकारे, त्याच्यानंतर कळ्या पण आहेत अशा. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अळींपासून या फुलांचं कळ्यांचं संरक्षण करण्यासाठी आपण इथं इमामेक्टिन घेतलेलं आहे आणि भरपूर शेंडे काढत आहे, फांद्या भरपूर वाढत आहे, अजून फुलं घाटे लागण्याची शक्यता आहे. यासाठी कळ्या भरपूर येणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला इथं वाढ भरपूर होऊ नये, थोडंसं अंतर जे आहे दीड फुटाचं ठेवलं आहे. इथं सिलेक्शन व्हरायटी आहे, सूर्यफूल आहे आतमध्ये, पक्षी थांबे म्हणून अशा प्रकारे. तर यासाठी डोंगल घेतलेला आहे वाढरोधकसाठी, थोडं थांबते आणि आतमध्ये थोडंसं फांद्या करते आणि नंतर पुन्हा फुलं लागते आणि पुन्हा वाढते, अशा प्रकारे इथे चालू आहे. काही अमिनो बेस टॉनिकचं प्रमाण घेतलेलं आहे आणि बुरशीनाशक घेतलेलं आहे, मर वगैरे किंवा फुलगळ वगैरे होऊ नये म्हणून, तर कळी अवस्था गळू नये म्हणून. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन आपण केलेलं आहे. तर ही फवारणी केल्यानंतर पंधरा दिवसांनी आपल्याला पुन्हाची परिस्थिती बघून पुन्हा फवारणी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथं फवारणी घेऊ शकता.